चेष्टा करत जाऊ नका हो Vlog मध्ये, माहीत आहे का? तुम्ही चेष्टा करताय, माझं तोंड असं होतं, मग लोकांना वाटतंय की हिचं तोंड का अशी आहे, ही Vlog मध्ये अशी तोंड वाकडं का असतंय, शॉर्टमध्ये का असतंय. त्यांना थोडी माहिती आहे काय रियालिटी आहे ते.
अरे अरे
मी का बोलत नाही म्हणून फायदा घेताय ना? पैशासाठी काही करू शकता, मला पण विकू शकता तुम्ही पैशासाठी. नको जाऊ, थांब, अतुल मामा उठू दे, तू नाव सांगणार आहे. होऊ दे गंदी गाडी, पण तू नाही जायचं तिथं.
इलेक्ट्रिक गाडी आहे रे, करंट लागते.
चार्जिंगला तिचं
मग गंदी देतोय काय गाडी?
गंदी आहे, होऊ दे.
होऊ दे, तू नाही जायचं, हात नाही लावायचं तिला. माहित आहे ना इलेक्ट्रिक आहे ती.
मग इलेक्ट्रिक होते तर काय होतं?
काय काय
इलेक्ट्रिक होते काय होतंय?
करंट लागते तिथं.
करंट काय करंट?
थांब थांब, येऊ दे येऊ दे, थांब, भैयाला उठू दे, थांब. मी भैयाला सांगणार आहे तू गाडी पुसायला गेलता तिथं म्हणून. अजय मामा आहे ना पुसायला, तू कशाला जातोय?
अरे मामा, तू काम करत होता.
काय?
माझ्या मामाचं काम झाल्यावर अजय मामा जातात तिथं पुसायला. उद्यापासून जाऊ नको काय? हा, स्ट्रॉंग बॉय आहे ना?
बघा ॲडन बघा, रोबोट आल्यावर कसं करते, भेटतोय बघा. दिमाग खराब हो गया मेरा, सोने नहीं देते मुझे. ये काय का किसको ला के रखा है घर में? आ साला नींद हराम कर दी है मेरी. यहाँ सोने जाओ आता है, वहां सोने जाओ आता है. एक तो टाइम पर दूध नहीं देते. दिमाग खराब कर दिया है इस रोबोट ने. इंसान को क्या ही बोलूं मैं. इतना मेरे को गुस्सा आ रहा है, इतना गुस्सा आ रहा है. देखो ये जो रोबोट है ना, ये रोबोट है ना, ये बहुत त्रास देती है मुझे. ये मेरे को गुस्सा मत दो, गुस्सा है गुस्सा, गुस्सा मतलब क्या ही बताओ. ये देखो मेरी तरफ भी आती है, हमारी जाने को कहा रुक नहीं सकता, कहा ठहर नहीं सकता, किधर जा नहीं सकता. ये क्या फोन लेके मेरे पीछे पड़ा है?
अरे अरे मच्छर होता, मच्छर मच्छर होता, खरंच मच्छर होता. अगं लय खतरनाक मच्छर होता, इथं बसला होता इथं.
आत्ता बघा.
अगं खरंच ते चावलं.
चटका दे चटका.
खरं मच्छर होता इथं. वाटलंच तर तू नंतर Vlog मध्ये बघ, इथं मच्छर बसला, चावत होता तुला.
मी का बोलत नाही, मी का बोलत नाही म्हणून फायदा घेताय ना?
सेम दिसायला तुझ्या वाणीच होता जरा जरा. फायदा कशाचा, तोटा होऊन चाललाय सगळा तुला आणून.
फुल झालं बघ पोट. हा.
पोट डम्म झालं.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही चाललोय थोडंसं बाहेर. आज दीदी आणि मी जाणार आहे शॉपिंगसाठी आणि दीदीची शॉपिंग आहे, त्यासाठी मी आम्ही दोघं चाललोय. सो आता दीदी गेल्या सियाला आणायला, सियाला घेऊन आली की मग आम्ही दोघं जण जाणार आहे.
आजी आम्हाला तो रात्री जत्रेत का गेला?
कुठं
जत्रेत.
जत्रेत कुठे गेलतो? दुसरीकडे गेलतो. कुठं म्हणलं?
जत्रेत का गेला?
झुडिओत रे.
मला मला का गुण गेला नाही?
विचार तूच.
कुठं कुठं?
का गुण गेला नाही?
अरे बाळा, टूच केलं पहिला आणि नंतर टूच केलं. डॉक्टर म्हणले जाता तर झुडिओतनं जाऊन औषध घेऊन या. मग तिथून औषध घ्यायला गेलतो.
झुडिओत
तर आता मी कुठं नाही येणार.
नाही नाही, असं नको करू, न्यायचं रे, मी तुला घेऊन जाणार होतो पण
ए आणि तू मोठा झाल्यावर मला काय घेऊन देणार आहे सांग जरा.
काय पण.
हा.
काय पण.
बघ विहान मोठं झालं तू ब्लॉग बघायचा हे विहान काय इथं बघ, तू इथं बोललायस मोठं झालं ब्लॉग बघायचा, मोहिनी तिला काय काय घेऊन देणारच म्हणलायस ती. नाही तर मोठं झालं जर बदललास नाही ना देणार? मला पण देणार, मला देणार काय?
हाय ना, हाय ना, हाय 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 ना बोऱ्या अंग कुठून आलं तर आपल्याला ना.
ते खाऊन गेलाय आधी तुझ्या.
कोण कोण नाही
तुझ्या आधी खाल्लंय मामाने.
तू?
कशी घाबरली आहे? अरे तू तरी वळलीच, मी हळूच येणार होतो. गाई जिला म्हणलं आता की हे कपडे घालायला आलते वाळू, हळूच जिला गाणं लावून भीती घालूया. तर आलो तरी एक घाबरली एकदम खतरनाक. कसं आहे?
पैशासाठी काही करू शकता. मला पण विकू शकता तुम्ही पैशासाठी.
होय काय, एवढा कॉन्फिडन्स?
मला माहित आहे.
चल मग तुला विकून येतो आत्ता जाऊन भेंडी बाजार मी. <laughs> तर आता मी असा विचार केलाय की दाढी आणि मिश्या वाढवायच्या, जे आतापर्यंत मी वाढवत नव्हतो. वाढवू का?
मग मी तुम्हाला सोडणार, मी नाही राहणार तुमच्यासोबत.
आयला ही पहिला माहित असतं तर पहिल्या दिवशीच वाढवलं असते, आता वाढवायलाच पाहिजे. <laughs> सोडणार म्हणलं एवढा चान्स कोण सोडते काय तुला?
मी खरंच नाही राहणार, तुम्हाला चेष्टा वाटते पण मी नाही राहणार तुमच्यासोबत. ज्या दिवशी तुम्ही दाढी मिशी सगळं वाढवणार
अगं मी पण सिरियसच आहे. हा मी पण सिरियस आहे. आता बघच तू, आता नाही बाबा झालो.
दादा, मी पण टक्कल करून घेणार.
हा तू करून घे, चालते तुला चांगलं दिसशील तसं. क्यू डर गे हिला डाला ना.
नाही वाढवायचे मी राहणारच नाही, शपथ नाही राहणार.
तर पहिल्यापासून मी असं क्लीन करतोय ना, तर सवय तशी झाल्या ना काही. आता कसं लई दिवसातनं वाढेल की मग ते एकदम वेगळं दिसते. म्हणजे मिशी असले आणि एकदम काढले त्यांना पण बाद दिसते.
जसं आहे तसंच राहू द्या.
हा जसं आहे तसं म्हणते. आता बघा आज काढायचं तात्पुरतं ठेवलंय. सो चला आता आम्ही थोड्या उशिरानं जातो, आता हॉस्पिटलला जाऊनच येतो, काय म्हणतात बघूनच येतो. कसं आहे रोज राहायचं ते हे काय ऐकत नाही, पण जाऊनच येऊया, आहे की नाही?
ऐकत नाही नाही बाबा, मला भीती वाटते दवाखान्याची.
सो गाईज आता तुम्हीच सांगा की असं काय झालं, एक 10 5-6 दिवस झाले दुखतंय, मग दुखतंय अजून कंटिन्यू म्हणलं.
पहिली गोष्ट तर मला दवाखान्याची वाटते भीती. आणि माझा मेन प्रॉब्लेम काय माहित आहे, जर मला तुम्ही दवाखान्यात नेलं मग तिथं ते लिहून देणार सगळं गोळ्या औषधे.
ते गोळ्या खाणार नाही.
मी फक्त एकच दिवस खाईल गोळी, मग त्याच्यानंतर मी गोळ्याच खात नाही. मग सगळे पैसे वेस्ट जातात का नाही? म्हणून मग मी नाही म्हणते दवाखान्यात जायला.
ते आपण ये बात मोदी तक जाएगी.
दुखत नाहीये पाय माझ, चेष्टाच करतात बाई, जाऊ दे मी नाही बोलत.
का काय झालं? अग बोलाल की काय झालं? तोंड काय?
एवढा तिकडं एवढ्या जवळून कसं कॅमेरा. चेष्टा करत जाऊ नका हो Vlog मध्ये, माहित आहे का? तुम्ही चेष्टा करताय, माझं तोंड असं होतं, मग लोकांना वाटतंय की हिचं तोंड का अशी आहे, ही Vlog मध्ये अशी तोंड वाकडं का असतंय, शॉर्ट मध्ये का असतंय. त्यांना थोडी माहिती आहे काय रियालिटी आहे ते.
होय गे, पण तू तोंड का वाकडा असते?
मग काय
पण तसे येतात, पण आपण इग्नोर केले.
एवढा वाईट वाईट चांगला पण लय कमेंट येतात,
जर त्या कमेंट लक्षात ठेवल्या असत्या आपण तर आता
म्हणजे एवढ्या चांगल्या चांगल्या कमेंट येतात की डोळ्यातनं पाणी येते, आणि एवढ्या वाईट पण कमेंट येतात की हसायला पण येते. मग
हा, मग असू दे, हसायला तर मिळते ना. कमेंट कुणाला बाद येत नाहीत, कमेंट तर सगळ्यांनाच बाद येते.
माझं तोंड चांगलं नाही म्हणतोय आता, खरं खरं सांगा बरं, माझं तोंड चांगलं आहे का नाही?
बाप रे, एवढं भारी काय करून ठेवलंय. हा <laughs> काय पण म्हणा, बातच मम्मीची वेळ आहे. एवढं सगळं जेवणामध्ये जरा हे जरा ते जरा ते बात म्हणजे बघा लपून लपून हसायचं रे. मम्मीची बातच वेगळी असते. काय पण म्हणा, का चेहरा क्यों लपा रे हो माताश्री, माताश्री के, माताश्री के आने से. ते बघा मम्मी आता जेवणासाठी सगळ्यांसाठी काय तर काय चटकं चटकं बनवत असते. हे असे जरा वेळ काढून मनात ना. वाव टकलू चांगली केस कापून आले. बघू जरा, बघू जरा, थांब की हाल नको की कटिंग तर दिसू दे कशी केलं बघूया. इकडे तर बघू. बापरे, फॅशन चांगली केली की. कुणी केली कटिंग?
काका.
कोण घेऊन गेलं तर?
मम्मा.
मस्त केलं बाबा कटिंग, स्टाईल मारलायस या. किती वय आहे तुझं? एज काय आहे तुझी? होय चांगलं वाटते की. असं ते करायचं काय हे लहान मुलांवर तेवढं जरा, तेव्हा त्यांना काय कळत नाही, फॅशन पण होऊन जाते. खिशात हात घालून. तर इथं गायच बनलेलं आहे, मम्मीने बनवलं आहे. कशात आहे का? हा, मगाशी जी तुम्हाला दाखवलं बीट, तर हा ज्यूस हेल्थ साठी चांगला असते, ते मम्मीने बनवलं आता. गाईज तुम्हाला दाखवलं होतं आताच. बीट, गाजर, अद्रक, लिंबू आणि काय ए मुळा नाही,
अद्रक आणि लिंबू.
हा अद्रक, लिंबू, बीट, गाजर याचा ज्यूस बनवलाय. आणि ही हा बीट झालेच की, आणि काळं नमक. खट्टा मिठा आहे, लिंबूमुळे असा चटका मिटका झालाय. चटका मिटका काय होतं त्याला, मला हे आलं दोन कळ. चटपटा चट. विहान चेस कर. ए तू चेसच्या नादा सांडणार आले. सॉरी सॉरी माझ्या. अरे ओ बच्चे, आ क्यों जा रहे हो? रुको जरा, क्यों जा रहे हो? ए पळ नको, राहू दे, जा. चप्पल कुठे आहे तुझी? <laughs> जा काकू. <laughs>
रानात थंडी वाजता आपण जाऊन.
शेतात जायला त्याला पहिलं लागतंय. हा, निवांत खेळतोय ते. इथं बाहेर नाही, तिथे खेळू शकतोय.
चप्पल घाल की.
जा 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 लवकर शेतात. चाललाय काय आता विहान शेतात. त्याला शेतात जायला एवढं आवडते, कुठं नको फिरायला, पण शेती लय खरं तर ना फिरू. इथं फिरायला मिळत नाही, त्यामुळे इथं बाहेर जास्त गाड्या वगैरे असतात, त्यामुळे इथं सोडत नाही आम्ही. सो काय आता आम्ही जातोय दोघ जण पायाचं दाखवायसाठी अनन्याला. हॉस्पिटलला नंबर लावला आम्ही आणि आता डॉक्टर आहेत. परवा दिवशी विदाऊट नंबर लावता आम्ही गेलो होतो, पण डॉक्टरच नव्हते, त्यांनी कॉलवर घेत होते. मग मला कॉलवर काय दिसणार, त्यापेक्षा नंतर जाऊ, त्यामुळे आता चालू आहे आम्ही. जाऊन येतो लगेच.
आणि ती व्हिडिओ काढायचा.
पाहिलं काय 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 कोणाला काय पाहिलंय लवकर सांगा. आता इंजेक्शन लागणार तुला. या कुठे गेला इकडे?
काय नाही रे, हे तर दाढी वाढल्यात का?
ए, ही कशाला आली? नको इथे.
अरे जर तू दाढी वाढवलास तर सगळे म्हणतील की हे कोण आहे,
बाहेर बघून बोल.
मद्दामच माणूस आहे का, का हे अजय आहे?
मुद्दामचा माणूस?
मद्दाम.
मतदान म्हणजे?
पेपर देतात ते, गाडी येते ती रिक्षा.
मतदान, मतदान.
हा.
मतदान.
मतदान.
शेवटी काढायला लावलीस ना मला. आम्ही मगाशी गेलो होतो हॉस्पिटलला, हॉस्पिटलवरून आलो आणि दाखवून आलो डॉक्टरकडनं, गोळ्या पण घेऊन आलो. सो आता जातोय आम्ही. हां, आता वाजले 4 आणि आता जरासं आपल्याला रोबोटला ऑन करायचं आहे. रोबोटला सांगायचं की सगळं क्लीनअप कर. सो चला गाईस, आणि चहा पण प्यायचा आहे मस्त. हां, आणि चहा पिणार आहे. सियाला लय हाऊस आहे बघायची रोबोटला. मी रोबोट लावतो आणि तुम्हाला दाखवतो कसं कसं ते वर्क करते. चला. आणि पोर्च, हां मला आणि कमेंट आली होती की पोर्च चांगलं पुसते का, एकदम क्लीन पुसते, सगळंच पुसते, घर पण पुसते, बाहेरचं पोर्च पण पुसते, सगळंच एकदम क्लीन पुसते, झाडते पण क्लीन. आणि अजून त्याचे हाय स्पीड आहे, आम्ही हाय स्पीड लावत नाही, नॉर्मलच लावते, त्याच्यातच एवढं क्लीन होते. मग अजून ते तर लावलंच नाही अजून. सो तुम्हाला दाखवत चला. हे चाललंय जे रूम लावलाय क्लीन करायसाठी त्या साईडला. आता हे बघा, इकडचं बघ, खाली पडत नाही ते, आपोआप ऑटो हे आहे, सेन्सर करते आणि खालीच बरोबर ते करते. आणि आता लागलं पुसा हे झाडायला. तुला पण सुराय चहा बिस्किट खायचा, मी पण चहा बिस्किट खाणार आहे. आता चहा बिस्किट खाऊन परत भूक लागलाय म्हणतोय, म्हणून चटणी आमटी आहे, पण आज याला खाऊ वाटायला गरम गरम चपाती झाल्या तर चटणी चपाती. इथं अनन्याचे सुरू आहे चपाती. आणि मी चहा पियतच होतो तेवढ्यात सियानं मागितला, मग सियाला चहा बिस्किट दिलं, मी बिस्किट पुढा फोडला आणि चहा दिला सियाला. मग मी परत माझ्यासाठी ठेवलाय पूर्ण.
माझ्या पुरतं तेवढा चहा ठेवलाय, आता बाकी सगळ्यांनी प्यायला, मला तर राहिला नाही, त्यामुळे परत ठेवायला लागला. सो आता मी जरा स्पेशल चहा बनवणार आहे, इलायची पावडर टाकून त्यात. बटनावर ठेवला गाईज, म्हणलं होतो जाईल बारकं पातेला आहे, शेवटी फायनली गेले. जरा हिच्याकडे बघितलो आणि चहा पाया माझा गेला होतो. आधीच मला चहा पाहिला होता, त्यातला पण खाली सांडला.
माझ्याकडे जर लक्ष दिलं तुमचं लय काय जाईल.
काय
माझ्याकडे लक्ष दिलं तुमचं लय काय जाईल.
होय काय गिराज भी गया, बाप का ये भी गया, सब गया. चहा बनवला मी ना आता फायनली बाबा, लय भीतीने केला. आता मी बिस्किट घेऊन जातो.
गाईज, सगळ्यांना सांगतोय मी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा हा आणि लाईक करा.
हो. हो.
आवडला असेल तर व्हिडिओ, समजलं?
हो.
हां, सबस्क्राईबचं बटन इथं खाली आहे बघा, इथे येत आहे, दिसते का खाली? हां, सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो. हो. हो हो हो.
हे व्यान, तू बोल नकोस, मी कॅमेऱ्यात बोलतोय.
काय?
हां हां, मी कुठं होतो? हां, मी हां, सबस्क्राईब करा तुम्ही. आणि सिया, हे सिया, इकडे जरा कॅमेऱ्यात ये तू पण. ये का सिया, कॅमेऱ्यात ये.
काय?
ओरडू नको, हळू बोल. हां, इकडे बघ कॅमेऱ्यात, माग सरक, दिसत नाही तू.
काय?
हे ओरडू नको म्हणलं की नाही?
काय सांग ना पटकन.
असं आगावपण करतात का सिया?
हा.
अगं सगळे बघतात, तसं नाही आगावपणा करायचा.
तू पटकन बोलणार आहे का नाही? कारण की आता मी जाते बघ, मला हे करायचंय.
हा, शांत, एकदम शांत. हा.
हा, मी शांत आहे.
सियानं सकाळी गाईज फोन पाडला होता, त्यासाठी. का बसतीस का गा? तुला समजत नाही काय?
नाही.
हा.
काय? हा, फोन चालू होता आयफोन.
हो, आणि आता आम्ही चाललोय गाईज. तुला तर मी
गाईज इथं बघा आता पाणी मारायचं सुरू आहे. झाडाला ना वर, हा खाली कशाला गेलीस तू? बरं ए थांब थांब, हे बघा इथं झाडं आहेत, वा लय दिवस झालं मारत झालं नाही आम्हाला गाईस, त्यामुळे आता आम्ही पाणी मारायला आलोय बाहेर. इकडे बघा सिया पण नाही, इकडे विहान मी मारणार मी मारणार करायला लागलाय. हा वाळा लागलं ना पूर्ण, पाऊस होता तेव्हा पण चांगलं होते, आता वाळा लागलं. ते झाड तेवढं रोजच्या वरच्यावर होतं पाणी मारतोय म्हणून चांगलं झाले, बाकीचे सगळे वाळायला लागलेत है ना. आठवण करत जा पाणी मारायची.